स्वरा फुलांनी सजवलेल्या त्या बेडवर एका पुतळ्यासारखी सुन्न होऊन बसली होती. बाहेर सनई चौघड्यांचे आवाज आता शांत झाले होते, पण वाड्याच्या भिंतींमधून अजूनही एक प्रकारचा दबाव जाणवत होता. खोलीत लावलेल्या मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध तिला आता गुदमरल्यासारखा वाटत होता. तिने कधीच विचार केला नव्हता की ज्या वयात मुली आपल्या भविष्याची सुंदर स्वप्ने रंगवतात, त्या वयात तिला एका बदल्याच्या आगीत स्वतःला झोकून द्यावे लागेल. अद्वैतने खोलीचा दरवाजा इतक्या जोरात ढकलला की भिंतीला आदळून त्याचा आवाज पूर्ण खोलीत घुमला. त्याच्या पावलांचा आवाज आणि अंगाला येणारा तो तीव्र दारूचा वास स्वराच्या हृदयाची धडधड वाढवत होता. तो तिच्या अगदी जवळ आला आणि त्याने स्वराच्या चेहऱ्यावरील घुंगट एका झटक्यात बाजूला सारला. त्याच्या लाल झालेल्या डोळ्यांत स्वराबद्दल प्रेम नव्हते, तर एक प्रकारचा क्रूर विजय होता. मी तुला सांगितलं होतं ना स्वरा, की तुला या जहागीरदारांच्या वाड्यात माझी बायको म्हणून आणल्याशिवाय मी राहणार नाही, अद्वैत गर्जना करत म्हणाला आणि त्याने रागाच्या भरात हातातली रिकामी बाटली जमिनीवर आदळली. काचेचे तुकडे स्वराच्या पायापाशी विखुरले तशी ती भीतीने बेडच्या कोपऱ्यात आकसून बसली. तुझा तो स्वाभिमान आता या वाड्याच्या उंबरठ्याबाहेरच सोडून दे, कारण इथून पुढे तुझं अस्तित्व फक्त माझ्या खुनशीवर अवलंबून असेल, असे म्हणून तो अस्वस्थपणे हसत बेडवर पडला. दुसरीकडे स्वराच्या घरी जणू काळ थांबला होता. घराच्या अंगणात मांडव अजून उभा होता, पण त्यातील उत्साह कधीच मावळला होता. तिचे वडील उमाकांतराव डोक्याला हात लावून पायरीवर बसले होते. त्यांना सतत हेच वाटत होते की आपल्या मुलीचा हात एका राक्षसाच्या हातात देऊन त्यांनी तिचे आयुष्य स्वतःच्या हाताने संपवले आहे. पण त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. अद्वैतने त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला रस्त्यावर आणण्याची धमकी दिली होती. स्वराची आई सुलोचनाताई देवघरात बसून फक्त अश्रू ढाळत होत्या. त्यांनी अन्नपाणी त्यागले होते. माझी पोर तिथे कशी राहील? कधी कोणाचं साधं ओरडणं न ऐकलेली माझी स्वरा त्या नराधमाच्या घरात काय काय सहन करत असेल? त्यांचा हा प्रश्न ईशानला अस्वस्थ करत होता. ईशानने पुन्हा एकदा स्वराचा नंबर डायल केला, पण तो सायलेंटवर असल्याने कुणीच उचलत नव्हते. बाबा, आपण असं गप्प कसं बसू शकतो? अद्वैत जहागीरदार स्वराचा छळ करेल. तो माणूस वचपा काढण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, ईशान संतापाने म्हणाला. पण उमाकांतरावांनी फक्त हताशपणे त्याच्याकडे पाहिले. जहागीरदारांची ताकद आणि त्यांचा पैसा यापुढे एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा आवाज दाबला गेला होता. संपूर्ण कुटुंबाला माहीत होतं की हे लग्न नव्हतं, तर स्वराच्या आत्मसन्मानाची केलेली एक क्रूर हत्या होती. पहाटेच्या अंधारातच स्वराची झोप सावित्रीदेवींच्या कडक आवाजाने उडाली. उठ ग सुनबाई, सूर्य डोक्यावर यायची वाट बघतेस की काय? जहागीरदारांच्या घरात सुनमुख बघण्याआधी तुझा चेहरा आम्हाला कामात दिसायला हवा. सावित्रीदेवी दारात उभ्या राहून स्वराकडे तुच्छतेने बघत होत्या. त्यांच्या आवाजात माया नव्हती, तर एक प्रकारचा अधिकार होता जो स्वराला टोचत होता. स्वरा अगतिक होऊन उठली. तिचे डोळे रात्रभर रडल्यामुळे सुजले होते. काल अद्वैतने तिला ज्या परिस्थितीत वाड्यात आणले होते, त्यात तिचे स्वतःचे कपडेही सोबत नव्हते. तिला साडी बदलायची होती, पण पर्याय नव्हता. सावित्री देवींनी तिला बजावले.
दहा मिनिटांत आवरून खाली स्वयंपाकघरात ये. आज सून म्हणून तुझी पहिली परीक्षा आहे आणि आमच्या घरात नियमांच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जात नाही. स्वरा अद्वैतच्या मोठ्या कपाटाकडे वळली. तिने कपाट उघडले तेव्हा तिला धक्काच बसला. तिथे एका बाजूला महागड्या साड्यांचा मोठा साठा होता. तिला वाटले हे कदाचित तिच्यासाठीच आधीच आणून ठेवले असावे, पण त्याचवेळी तिच्या मनात शंका आली की हे अद्वैतच्या वर्चस्व गाजवण्याच्या पद्धतीचा एक भाग आहे. तिने निमूटपणे एक साडी नेसली आणि डोक्यावर पदर घेऊन स्वतःचे अश्रू पुसून ती नरकाच्या त्या नवीन प्रवासाला सामोरी जाण्यासाठी तयार झाली. पायऱ्या उतरताना स्वराला त्या वाड्याचा भव्यपणा आणि तिथे पसरलेली शांतता अधिकच भीतीदायक वाटू लागली. दिवाणखान्यात प्रतापराव एका मोठ्या सोफ्यावर बसले होते. त्यांच्या हातात चांदीची काठी होती आणि चेहऱ्यावर एक अजब ताठरपणा. त्यांच्यासमोर वाड्यातील नोकर मान खाली घालून उभे होते. स्वराजवळ जाताच प्रतापरावांनी तिच्याकडे पायापासून डोक्यापर्यंत अशा नजरेने पाहिले, जणू ते एखादी वस्तू पारखत आहेत. सावित्री देवींनी खुणावले तशी स्वरा प्रतापरावांच्या पाया पडली. अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतानाही त्यांच्या आवाजात एक प्रकारचा कोरडेपणा होता. वेळेचे पालन करायला शिक सुनबाई. आज पंधरा मिनिटे उशीर केलास उद्याही चूक होता कामा नये. आमच्या घराण्याची अब्रू आता तुझ्या वागण्यावर अवलंबून आहे. प्रतापरावांचे हे शब्द आशीर्वाद वाटण्याऐवजी एखाद्या धमकीसारखे वाटले. स्वराला नंतर स्वयंपाकघरात नेण्यात आले. तिथे तिची भेट रुचीशी झाली. रुची रणविजयची पत्नी आणि या घराची मोठी सून होती. तिच्या चेहऱ्यावर एक कायमची भीती कोरलेली होती आणि तिचे डोळे सुजलेले होते. रुचीने स्वराचा हात हातात घेतला आणि हळू आवाजात म्हणाली, घाबरू नको स्वरा, हळूहळू सवय होईल. रुचीच्या त्या स्पर्शामुळे स्वराला थोडा आधार वाटला, पण त्याचवेळी तिला जाणीव झाली की या घरात प्रत्येक स्त्रीला आपला आवाज दाबून जगावे लागते. नाश्त्याच्या टेबलावर सर्वजण जमले होते, पण वातावरण अत्यंत तणावपूर्ण होते. थोड्या वेळाने रणविजय तिथे आला. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच उन्माद होता. त्याने खुर्ची ओढून बसताच रुचीने पटकन त्याच्यासमोर नाश्त्याची प्लेट ठेवली. रणविजयने पहिला घास घेतला आणि क्षणातच तो घास जमिनीवर थुंकला. रुची, हे काय बनवलं आहेस? तुला माहीत आहे ना मला नाश्त्यात मीठ कमी लागतं, की मुद्दाम माझा अपमान करायचा ठरवला आहेस? स्वरा हे सगळं बघून स्तब्ध झाली. रणविजयने रागाच्या भरात नाश्त्याची प्लेट बाजूला भिरकावली आणि ताडकन उठून रुचीचे केस पकडले. रुची भीतीने थरथर कापत होती आणि गयावया करत होती, मालक माफ करा, चुकून झालं. पण रणविजयला तिची दया आली नाही. त्याने तिला ढकलून दिले आणि तिच्यावर ओरडला. धक्कादायक म्हणजे प्रतापराव आणि सावित्रीदेवी हे सगळं शांतपणे बघत होते, जणू हे या घरातलं रोजचं काम होतं. स्वराच्या मुठी आवळल्या गेल्या. तिला त्या क्षणी रणविजयला थांबवावेसे वाटले, पण रुचीने तिला डोळ्यांनीच इशारा केला की शांत रहा. सावित्री देवी म्हणाल्या, रुची, तुझ्यामुळे मुलाचा नाश्ता अर्धवट राहिला. आता आज दिवसभर तुला अन्नाचा एक कणही मिळणार नाही, हीच तुझी शिक्षा. स्वराला जाणवले की हे घर नसून एक पिंजरा आहे, जिथे माणसांपेक्षा नियमांना आणि अहंकारला जास्त महत्त्व आहे.
नाश्त्यानंतर स्वरा अद्वैतचा फोन किंवा स्वतःचा फोन शोधण्यासाठी वरच्या खोलीत गेली. तिला आपल्या घरच्यांची खूप आठवण येत होती. तिने खोलीत प्रवेश केला तेव्हा अद्वैत बेडवर बसून डोके धरून होता. कदाचित त्याला रात्रीच्या नशेमुळे त्रास होत होता. स्वरा सावधपणे बाजूला असलेल्या टेबलवरून आपला फोन उचलण्यासाठी पुढे झाली, पण अद्वैतची नजर तिच्यावर पडली. त्याने एका झटक्यात तिचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे खेचले. स्वरा त्याच्या ताकदीपुढे हतबल होती. अद्वैत, सोड माझा हात. तुला लाज वाटत नाही का एका स्त्रीशी असं वागायला? स्वरा संतापाने म्हणाली. अद्वैतने तिला अधिक जवळ ओढले आणि तिच्या कानापाशी कुजबुजला. लाज आणि अद्वैत जहागीरदार यांचा कधीच संबंध नव्हता स्वरा. तू इथे माझी बायको म्हणून आली आहेस, याचा अर्थ असा की तुझ्या प्रत्येक श्वासावर आता माझा अधिकार आहे. तू कितीही ओरडलीस तरी तुला इथून सुटका नाही. स्वराने अद्वैतच्या डोळ्यात थेट बघितले आणि म्हणाली, तू शरीर कैद करू शकतोस अद्वैत, पण माझा आत्मा आणि माझा विचार कधीच नाही. तू माझ्या नजरेत फक्त एक भ्याड माणूस आहेस, जो ताकदीच्या जोरावर नाती मिळवू पाहतोय. अद्वैतच्या चेहऱ्यावरील हास्य मावळले आणि त्याने रागाच्या भरात तिचा हात इतका जोरात पिरगाळला की स्वराच्या डोळ्यात पाणी आले. त्याने तिला झटकून दिले आणि बाथरूममध्ये निघून गेला, पण जाताना त्याच्या डोळ्यांत वचपा काढण्याची आग अजूनही धगधगत होती. अद्वैत बाथरूममध्ये जाताच स्वराने पटकन फोन उचलला आणि गॅलरीत जाऊन ईशानचा नंबर लावला. रिंग जाताच दुसऱ्या सेकंदाला ईशानने फोन उचलला. स्वरा, तू ठीक आहेस ना? रात्रभर आम्ही झोपलो नाही ग. त्या माणसाने तुला काही त्रास तर दिला नाही ना? ईशानचा काळजीयुक्त आवाज ऐकताच स्वराचा धीर सुटला आणि ती हमसून हमसून रडू लागली. तिने तोंडावर हात दाबला, जेणेकरून तिचा आवाज अद्वैतपर्यंत पोहोचू नये. दादा, मी ठीक आहे, तुम्ही काळजी नका करू, स्वराने स्वतःला सावरत खोटे सांगितले. पण आईने मागून फोन घेतला आणि म्हणाली, बाळा, तुझं रडणं मला सांगतंय की तू तिथे सुखी नाहीस. तू परत ये ग, आपण पोलिसात जाऊ, पण तुला तिथे मरताना मी बघू शकत नाही. स्वराचे काळीज तुटले, पण तिला माहीत होते की जर ती परत गेली तर अद्वैत तिच्या कुटुंबाचा नाश करेल. तिने निर्धार केला आणि म्हणाली, नाही आई, मी आता पळून जाणार नाही. त्याने मला इथे आणलंय ना, तर आता त्याला स्वरा काय आहे हे दाखवून देईन. तितक्यात अद्वैत बाहेर आला आणि त्याने स्वराच्या हातातून फोन हिसकावून घेतला. त्याने फोनवर ईशानला ऐकवले, साले साहेब, स्वरा आता माझी आहे. तिला फोन करून त्रास देऊ नका, अन्यथा परिणामांना तयार रहा. त्याने फोन कट केला आणि बॅटरी काढून फेकून दिली. स्वराने अद्वैतकडे संतापाने पाहिले, पण आता तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर एक वेगळीच जिद्द होती. तिने ठरवले की या वाड्यातील अन्यायाविरुद्ध ती आता शांत बसणार नाही.